आपण जे पाहिलं नाही तर त्याला उगाचच क्रिटिसाइज करणं चुकीचं असतं. एक वेळ सिनेमा किंवा नाटक जे असेल समोर ते प्रत्यक्षात बघून अनुभवून मग एखाद्या गोष्टीवर आपलं मत व्यक्त करायला हवं किंवा तसा अधिकार तुम्हाला मिळतो. Prabhas सगळ्यांना भलेही आवडत नसेल, मात्र त्याला ऑफर होणारे सिनेमे हे चांगलेच एक्सपेरिमेंटल आहेत. त्यातच Prabhas च्या नशिबाने सगळेच यशस्वी झाले. सगळ्यांनीच बॉक्स ऑफिस गाजवलं अशातला भाग नाही. बाहुबली हा सिनेमा सर्वदूर पोचला आणि त्यामुळे Prabhas सर्वदूर पोचला. त्यानंतर आलेला साहो, राधेश्याम, आदिपुरुष, सलार आणि आता Kalki अशा वेगवेगळ्या जॉनरचे सिनेमे कसोटीत उतरले. Kalki सिनेमा Prabhas च्या नावावर नाही तर फक्त AmitabhBachchan यांनी साकारलेल्या Ashwathama च्या भूमिकेने तीन तास प्रेक्षकांना धरून ठेवणारा होता असं मला वाटतं. बाकी सिनेमा काय आहे, कसा आहे यावर प्रकाश टाकूया. जसं की आपण ट्रेलर टीझरमध्ये पाहिलं आहेच, तसाच सिनेमाचा प्लॉट आहे. अगदी भविष्यवेधी. पृथ्वीचं जिथं नॉर्मल मनुष्याला प्यायला पाणी आणि खाण्यास जेवण देखील मिळत नाही, तिथं शेवटचं आणि पहिलं शहर काशी. काशीमध्ये सुप्रीम यास्किनने एक कॉम्प्लेक्स उभं केलेलं असतं, जिथं हवं ते सगळं आहे. पण तिथं तो एका प्रोजेक्टवर काम करत असतो. सुप्रीमला हवं असलेलं सिरम सुमतीकडे असतं आणि सुमतीला अर्थात भूमातेला प्रोटेक्ट करायचं काम हे Ashwathama कडे असल्याचं पाहायला मिळतं. या सगळ्यामध्ये Prabhas चं भैरव पात्र उभं राहते. भैरवला कॉम्प्लेक्समध्ये जायचं असतं आणि सुप्रीमसाठी तो काहीही करायला तयार असतो. एव्हाना तो मामाला हे समजलं असेलच की Mahabharat आच्या मान्यतेनुसार सात चिरंजीव आहेत. हनुमान, विभीषण, व्यास महर्षी, कृपाचार्य, Ashwathama, परशुराम, राजा बली हे अमर आहेत आणि आजही आपल्यात विविध रूपाने अस्तित्वात आहेत. प्रत्येकाची एक वेगळी गोष्ट आहे. त्यापैकीच Ashwathama च्या कथेला दिग्दर्शक नाग अश्विन याने याच कथेत उत्तमरित्या गुंफलं आहे. श्रीकृष्ण, Kalki, अर्जुन, कर्ण यांच्या पौराणिक कथांचं फलित भविष्यात काय असेल, अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव एडीमध्ये याचं उत्तम सादरीकरण केलेलं पाहायला मिळतं. प्रोजेक्ट के भैरवची कॉम्प्लेक्समध्ये जाण्याची इच्छा, Ashwathama चं कर्तव्य, सुमतीच्या पोटी असलेल्या भगवानाचा जन्म होणार की सुप्रीम त्याच्या प्रयोगात यशस्वी होणार, हे सगळं पाहण्यासाठी सिनेमा नक्की पाहायला हवा. सिनेमा साधा नाही, एक ही व्हिज्युअल ट्रीट आहे. बाहुबलीनंतर आलेल्या सिनेमापैकी Prabhas चा मला आवडलेला पहिला सिनेमा. अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव एडीमधील शेवटचं शहर. सिनेमाचे एक एक फ्रेम ही सुंदररित्या सी जी I V F एक्सद्वारे साकारण्यात आले आहे. यातूनच कळतं की निर्मितीवर पैसा किती खर्च झाला आहे. नियमाचा इंटरफेस, क्लायमॅक्स जबरदस्त आहे. ॲक्शन सुंदर आहे. बॅकग्राऊंड म्युझिक साजेस आहे. मात्र एकुलतं एक गाणं कथेला पुढे घेऊन जातं.
पण ते खास नाही. Prabhas साकारत असलेलं भैरव हे पात्र मात्र कॉमेडी असल्याचा प्रयत्न केलाय, मात्र तो फसल्यात जमा आहे. त्याच्या बुज्जी पार्टनरसोबतची नेटफ्लिक्सवरती सिरीज आलेली आहे, ती पाहू शकता. क्लायमॅक्स धमाकेदार करण्यासाठी केलेल्या कथेची सुरुवात, फर्स्ट हाफ हा प्रचंड संथ वाटतो, पण ते गरजेचं आहे. Kalki सिनेमात सर्वच पात्र जबरदस्त आहेतच. सर्वांचा अभिनय जोरदार आहे. Ashwathama चं पात्र साकारलंय AmitabhBachchan यांनी. शिवाय सुप्रीम KamalHaasan फार थोड्या वेळ पडद्यावर येतात, मात्र ते लक्षात राहतं. Prabhas, दीपिका आणि इतर सर्व देखील मजबूत अभिनयाची जोड देतात. Mahabharat आच्या युद्धानंतर तरुण Ashwathama म्हणजेच AmitabhBachchan यांच्यापासून कथानकाला सुरुवात होते. श्रीकृष्ण Ashwathama ला अमरत्व प्रदान करतात. धार्मिक तसेच पौराणिक मान्यतांनुसार Ashwathama हा कलियुगाच्या आतापर्यंत जिवंत राहतो. जेव्हा पृथ्वीवर पाप वाढेल तेव्हा वाईटांचा सामना करण्यासाठी विष्णू दहावा अवतार Kalki च्या रूपात अवतार घेतील आणि कलियुगाचा अंत होईल. हाच धागा पकडून कथानक पोहोचते अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव एडी वर्षापर्यंत. आता जगात खूप बदल झालेला आहे. काशी येथे आधुनिक टेक्नॉलॉजीसह एक मायावी कॉम्प्लेक्स आहे, जिथे दुष्ट कमांडर शाश्वत चॅटर्जी त्याचा सुप्रीम KamalHaasan साठी काम करत असतो, ज्याने आपली दैवी शक्ती वाढवण्यासाठी तरुणींच्या गर्भावर प्रयोग करण्याच्या हेतूने त्यांना बंदिस्त करून ठेवले आहे. या लॅबमध्ये सुमती म्हणजेच DeepikaPadukone देखील कैद असते. ती पाच महिन्यांची गर्भवती आहे. तिच्या गर्भात बहुप्रतीक्षित अवतार असतो. ती तिच्या बाळाला वाचवण्यासाठी कॉम्प्लेक्समधून पळून जाते. भैरवा म्हणजेच Prabhas तिला पकडून सुप्रीम कमांडरला सोपवू इच्छित असतो. Ashwathama कशा प्रकारे सुमतीचे रक्षण करतो, तिची मदत कोण करतं, भैरवा आणि Ashwathama यांच्यात काय संबंध आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला चित्रपट पाहावा लागेल. एकंदरीत सध्या मार्केटमध्ये V F X, C G आयचा बोलबाला आहे आणि दिग्दर्शकाला हवं ते चित्र उभं करण्यासाठी हे सगळं फायदेशीर आहेच. मात्र Prabhas चा बाहुबली, त्याचाच आदिपुरुष आणि आता Kalki हे सिनेमे या दुनियेत काहीतरी नवा ट्रेंड घेऊन येत आहेत. पण दिग्दर्शकाचं विजन महत्त्वाचं आहे. त्याशिवाय सायन्स फिक्शन सिनेमांमध्ये भारतीयांचा डंका वाजवणार नाही. मी देतो या सिनेमाला तीन स्टार.